15,000 वर्षाला ते माणूस फक्त गोव्यात. मग 15,000 वर्षाला जर आम्ही व्यसनात जर घालत असेल, विचार करा पैसा किती महत्वाचा आहे. ज्याच्याकडे नाही त्याला विचारा जाऊन, 10 रुपये तू देतो का बघा कुणाला. देत नाही. आजकालच्या मुलांना मात्र आई वडिलांच्या पैशाचं काही वाटतच नाही महाराज. एक श्रीमंत व्यक्ती होता. आता मी विषयाच्या बाहेर थोडं मुद्दाम जातो बरं. एक श्रीमंत व्यक्ती होता, तो म्हणायला लागला, मुलगा आता काय कर, माझ्या वडिलाला काय कमी आहे, मग गाडी घे, घोडा घे, इकडं फिर तिकडं फिर, आयुष कर. आता कॉलेजला मुलं राहिल्यानंतर बघा तुम्ही, आई वडील काय बाल कष्ट करून इकडून पैसा देणार आणि त्याने काय करणार, तिथं जाऊन मेस खा, चांगले चांगले चकना खा, हे खा, ते खा, आहे का नाही, त्याच्यामध्ये घाल. पण त्या श्रीमंत असणाऱ्या मुलांना मात्र त्यांना सगळी अशी सवय लागली, घरातून पैसे घ्यायचं खर्च करायचं, घ्यायचं खर्च करायचं. वडील म्हणले, बाळा फार कष्टानं कष्टानं मी पण पैसा जमवलो रे बाळा, तुला माहित नाही याचं काय कष्ट असतात. मग त्या मुलांना काय केलं महाराज, मग त्या पैसा घेऊन जायचा, पण वडिलांना एक युक्ती केला. काय केलं ते व्यक्ती, युक्ती काय केला महाराज, तो वडिलांना काय केलं, हे काय कर, उद्यापासून तुला 1 रुपये देणार नाही. काय करणार नाही, 1 रुपये. तू स्वतः कमवून मला फक्त 1 रुपये कमवून आणून दाखव. एक जर रुपया मला कमवून आणून दाखवलास ना तर तुला मात्र सगळं पैसे तुझ्या हवाले करतो, तिजोरीची चाबी तुझ्या हातात देतो. वा, चांगली गोष्ट आहे, 1 रुपया. मग त्यानं महाराज श्रीमंताचा घरातला असल्यामुळे त्यानं काय केले, सगळे लोक त्याला म्हणायला लागले. मग आता दुकानात जायचा का हो, मला काम करू देता का, त्याच्या मोबदल्यात फक्त मला 1 रुपये द्या. सगळे गावातले कोणीच त्याला काम लावलं नाही. का याला जर काम ठेवलं तर त्यानं माणूस मोठा माणूस आहे, तो ना आम्हाला शिव्या देईल. कोणीच केलं नाही. पण गावात घिसडी लोक आले होते. कुठले घिसडी लोक माहिती आहेत ना, सगळे इडे वगैरे सगळे शेवटून द्यायचे लोक आले. आणि आल्यानंतर मात्र त्याने म्हणाल तिथं नेमकं जायला आणि ह्यानं काम विचारायला, आणि त्यांना बी गरज होती. घन हाणारा माणूसच नव्हता, त्यांच्या पत्नीला मात्र आजार झालेला होता, ती असं झोपलेली होती आणि ह्यानं गेला व दे तू त्याला का श्रीमंत हा काय की कुणाला माहिती, त्याला काय माहिती महाराज परगावच्या माणसाला. त्यांना लगेच हातोडी घेतला हातात, घन मारलं दिवसभर त्या गरम या ठिकाणी त्या लोहावर मात्र तो हातोडीनं मारला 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 महाराज. शेवटीला सायंकाळ झालं. सायंकाळ झाल्यानंतर हाताला फोड वगैरे आलेले होते, कष्ट झालेले होते फार. त्या तळ हातावर फोड आलेल्या हातावर त्या घिसड्याने 1 रुपये ठेवला महाराज. किती? 1 रुपये. 1 रुपये ठेवल्यानंतर डोळ्याला पाणी आणत आणत त्या तळ हाताला बघत बघत आई वडिलांजवळ गेला आणि बाबा 1 रुपये घ्या असं म्हणल्यानंतर मात्र म्हणायला लागले, बाबा चिडले, टाक त्या हिरीमध्ये नेऊन टाक, त्या नालीमध्ये नेऊन टाक म्हणल्या म्हणल्या टाकायला गेला का?
नाही.
कसं टाकू बाबा, 1 रुपये फार कष्टानं मी हे कमवलेलं आहे आणि या कष्टानं कमवल्यामुळे काय झालेलं आहे ते आता मी टाकू शकत नाही. तसं एक पुडी मात्र 5 रुपयाची पुडी व्यसनाधीन गेल्यामुळं आहे ना, व्यसनाधीन गेल्यामुळे सगळं होतं.